आहे.
सुरमई पॉलीचाट, याचा कलर बघा आणि याचा मसाला बघा, काय ऑसम वाटतो एकदम. त्यांना पण थोडं लिमिटेशन्स आहेत खाण्याबद्दल, पण आज त्यांनी सगळे लिमिटेशन सोडलेले आहेत.
एकदम झटका, मस्तच.
हा प्रॉन्स आणि खरडा एकदम डेडली कॉम्बिनेशन झालं. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो आहोत Bhavani Palace restaurant, Maharashtrian authentic कुझिन्समध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि तुम्हाला समोर बघू शकता तुम्ही, एवढं टेम्पटिंग फूड आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला मटण मिळणार आहे, चिकन मिळणार आहे आणि सी फूड पण मिळणार आहे. आणि डिश बघाल ना तर ऑसमच आहे. चांगलीच भूक लागलेली आहे मला आणि प्रेरणाला पण, आणि आपल्याबरोबर पप्पा पण आहे आणि माझा मित्र प्रशांत पण आहे. तर आज आमची सगळ्यांची मिळून अशी छान दावत असणार आहे. आणि जेवणाच्या ज्या डिश आल्यात ना, त्यांचे कलर्स बघाल ना, त्यांचा जो एक फ्लेवर दिसतोय ना डोळ्यांनीच, ओके, तो तर एकदमच ऑसम वाटतोय. तर पहिल्यांदा आपण ना स्टार्टरमध्ये काय काय डिश मागवलेत ना, तर त्या बघून घेऊया. सो प्रेरणा, आपण स्टार्टरमध्ये काय काय मागवलंय?
स्टार्टरमध्ये इथे आपल्याकडे आहे प्रॉन्स खरडा आणि दिसतंय तर फारच छान, एकदम स्पायसी मला वाटतंय खरडामध्ये.
येस येस खरडा आपण नेहमीच ऐकलाय ना, तर तो मटणाबरोबर ऐकलाय. तर आता प्रॉन्स खरडा असं एक युनिक डिश आहे, तर ती आपण खाणार आहे.
येस, खरडा.
त्याच्या बाजूला ना तांबडा रस्सा पण आहे, तो बघा, त्याचा सूप म्हणून पण आपण स्टार्ट करू शकतो. आणि पण ही चटणी कसली आहे?
ही आपले जे सुके बोंबील असतात त्या बो सुक्या बोंबलांची चटणी आहे ही.
ओके, बघा काहीतरी युनिकच आहे आणि थोडी खरड्यासारखीच ती बनवलेली आहे ना.
दिसते, हो हो.
ओके, जसं तुम्हाला म्हटलं ना, इकडचं जे जेवण आहे ना, तर त्याच्यामध्ये ना प्रचंड व्हरायटी आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या डिशेस आणलेल्या आहेत. आता जसं आपण म्हटलं की खरडा म्हटलं की आपल्याला काय सातारा, कोल्हापूर आठवतं, मासे म्हटले की आपल्याला कोस्टल फूड आठवतं, आपलं कोकणातलं फूड आठवतं.
नाशिक,
आणि नंतर मग आपण जेव्हा सावजी म्हणतो तेव्हा आपल्याला आठवतं ते नागपूर.
नागपूर.
ओके, तर सगळ्या जेवणाची म्हणजे महाराष्ट्रीयन ऑथेंटिक कुझिन्स, ओके, सगळ्याचं एक चांगलं असं ना संगम केलेला आहे. तर इथे ही आहे ती
सुरमई पॉलीचाट म्हणून आहे.
सुरमई पॉलीचाट. याचा कलर बघा आणि याचा मसाला बघा, काय ऑसम वाटतो एकदम. पण त्याच्याशिवाय इथे आहे प्रेरणा काय
हे आहेत आपले स्टफ बोंबील फ्राय,
स्टफ बोंबील फ्राय पण आहेत. आणि त्याच्याशिवाय जर तुम्हाला व्हेज खायचं असेल तर असं नाही आहे की तुम्हाला इथे व्हेज मिळणार नाही, व्हेजमध्ये पण तुम्हाला इथे भरपूर व्हरायटी आहेत. आता इकडे बघा ना, मस्तपैकी शेवगा फ्राय दिलेला आहे. ओके, सो म्हणजेच आपला ड्रमस्टिक फ्राय. ओके, आता ती पण खूप चांगली डिश आहे. तर अजून सुद्धा स्टार्टर आम्ही मागवले आहे, स्टार्टर येत आहेत, पण आता आम्हाला पण भूक लागली आहे. तर या आधी आपण खायला सुरुवात करूया आणि टेस्ट करून सांगतो तुम्हाला की कसं आहे जेवण. सो आज इकडे आपला मित्र प्रशांत पण आलाय आपल्याबरोबर कंपनी द्यायला की बाबा हा प्रॉन्स खरडा आहे, तर तो कसा लागतोय तो बघ जरा. सो बघा,
एक नंबर टेस्ट आहे खरड्याची.
हां
आणि प्रॉन्सची साईज बघा, एक एक प्रॉन्स एवढा आहे.
हो यस. आणि प्रेरणाने इकडे घेतलाय ते आपला तांबडा रस्सा.
तांबडा रस्सा,
ओके, सो तांबडा रस्सा प्रेरणाला टेस्ट करू दे.
एकदम झटका, मस्तच.
हां हां ओके, सो तांबडा रस्सा म्हटला की थोडा झटका तर बसला पाहिजे.
येस येस, मस्तच, खरंच छान.
ओके, तर झणझणीत जायला वाटतं तांबडा रस्सा. तर मग आणि आज पप्पांना पण घेऊन आलोय जेवायला. पप्पांनी घेतलाय ते भरलेलं बोंबील. पप्पा कसं आहे? एक नंबर. ओके, <laughs> पप्पा खातायत एकदम. ओके, आज म्हटलं जरा त्यांना पण कसं आहे की त्यांना पण थोडं लिमिटेशन्स आहेत खाण्याबद्दल, पण आज त्यांनी सगळे लिमिटेशन सोडलेले आहेत. तर बघा सुरमई पॉलीचाट बघा काय ऑसम वाटतंय. तर आता या मस्तपैकी आपण हे जरा कट करून घेऊया.
आणि आता तुम्हाला टेस्ट करून सांगतो सुरमई पॉलीचाट. सो बघा, हम्म. हम्म. मस्त लागते चव. मला असं वाटलेलं की थोडं ना तिखट झणझणीत असेल वगैरे मसाल्याकडे बघून, पण तसं नाही आहे. एकदम ना असं छान एकदम असं क्रीमी क्रीमी फील येतोय सुरमई खाताना पण. आणि सुरमई बोलाल तर एकदम सॉफ्ट आहे. आणि त्याच्याशिवाय बघा प्रशांतने खाल्लेला मस्तपैकी प्रॉन्स खरडा, तर प्रशांतने त्याचा तुकडा केलेला, तर मी काय त्याचा तुकडा करायला जाणार नाही आहे. मी ना ही अशी अख्खी प्रॉन्स स्वर्गसुख. जसं प्रशांत बोलला एकदम ऑसम. ओके, प्रॉन्स आणि खरडा एकदम डेडली कॉम्बिनेशन झालं आहे, भारीच वाटतंय. आणि इकडे बघा मस्तपैकी स्टफ बोंबील आहेत. हम्म, बघा बोंबील तर बोंबील आहेत, त्याच्यामध्ये मस्तपैकी स्टफ केलं आहे, तरी सुद्धा छान क्रिस्पी राहिलेलं आहे. सो इकडे बघा प्रेरणा, हे काय आलं आता नवीन?
चिकन चीज कटलेट आलाय.
ओके, सो ते आपण खायला जाऊन आता प्रशांतला परत एकदा. सो बघा चिकन चीज कटलेट कसं आहे, क्रिस्पी आहे?
क्रिस्पी आहे, वरून खूप क्रिस्पी आहे आणि आतमध्ये ना व्हरायटी ऑफ फ्लेवर आहे, क्रीमी लेअर आहे, म्हणजे तिखट नाही आहे, खूप मस्त आहे.
हां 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 बघा.
You must try.
Okay, so तुम्ही पण आलात तर स्टार्टरमध्ये डिश मागू शकता. त्याच्याशिवाय बघा इकडे आपण मस्तपैकी कुरड्या मागवल्यात आणि इकडे नाचणीचे पापड आहेत. तर इथे प्रेरणा त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी ड्रमस्टिक फ्राय पण आहे, तर जरा ट्राय करतेस.
हो, येस.
आणि त्याच्याशिवाय सुका बोंबील चटणी पण आहे. हा बघा मस्तपैकी ड्रमस्टिक आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी त्याच्याबरोबर आहेत सुका बोंबीलची चटणी.
सुके बोंबील, सुके चट चटणी.
डेडली कॉम्बिनेशन आहे. <laughs>
पण मी आधी शेवगा ट्राय करणार आहे.
ओके
हम्म, भारी आहे, एकदमच मस्त आहे.
ओके बघा ना मस्तपैकी. हां
हे जे ग्रेव्ही आहे ही खूप टेस्टी आहे आणि शेवगा पण अगदी छान कोवळा आहे.
हां सुका बोंबील चटणी.
हम्म. भाकरी बरोबर तर मस्तच लागणार आहे, नो डाऊट.
ओके, तर आम्ही मेन कोर्स पण ऑर्डर केलेला आहे.
हम्म.
तर त्याच्यामध्ये मस्तपैकी यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीच्या भाकरी पण आहेत, ज्वारी, नाचणी, सगळ्या प्रकारच्या भाकरी तुम्हाला इथे मिळून जाणार आहेत.
भाकरी आहे, भाकरी आहेत, त्याच्याशिवाय वडे पण मिळतील तुम्हाला,
वडे पण मिळतील तुम्हाला. ओके, तर ते पण आम्ही ऑर्डर केलेलं आहे.
आंबोळ्या पण मिळतील.
येस, सो आता ते पण आपण मस्तपैकी जेवायला घेऊ. पण आधी जरा हे स्टार्टर आपण जे मागवले आहेत ते आधी संपवण्याचा प्रयत्न करूया, कारण या तो प्रॉन्स खरडा तर म्हणजे आता असं वाटतं की सगळी डिश मीच खाऊन टाकावी. सो आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मॉकटेल्स पण मागवले आहेत. तर आता काय आहे इकडे?
येस, सुरुवातीला आपली ट्रेडिशनली अशी सोलकढी आहे, त्याच्याशिवाय इकडे आपल्याकडे मोजितो आहे, त्यानंतर फ्रेश लाईम सोडा आहे आणि इकडे कालाखट्टा.
हां, काला खट्टा आहे. सो त्याच्याशिवाय बघा इकडे एक नवीन डिश आली आहे, बॉम्बे डक फिंगर. आणि तुम्ही मस्तपैकी चटणी बरोबर पण खाऊ शकता आणि त्याच्याशिवाय मेयोनीज बरोबर पण खाऊ शकता. सो आपण प्रशांत आणि पप्पा दोघांना पण सांगूया. पप्पा काय मैदानात सोडत नाही आहेत, मस्तपैकी बोंबीलवरती तुटून पडलेले आहेत पप्पा. तर घ्या पप्पा आणि प्रशांत, कसं आहे? एक नंबर कुरकुरीत.
एक नंबर आहे स्टार्टर म्हणून, एक नंबर आहे.
हां हां
फ्रेंच फ्राईजला ऑप्शन म्हणून खूप छान आहे.
अच्छा.
परफेक्ट.
खूप छान आहे. रात्री मला आठवण झाली होती.
हां
बोंबील, सुका बोंबील फ्राय.
हां, पप्पांची इच्छा सगळ्या कंप्लीट होत्या आता. मस्तपैकी बोंबील खाण्याचा प्लॅन चालू आहे. ओके, तर जरा आता मी पण टेस्ट करतो. सो बघा जसं सगळ्याच जण बोलतायत की बाबा सगळ्याच जणांना आवडलेलं आहे मस्तपैकी आपले बोंबील, आणि मी पण ग्रीन चटणीमध्ये मिक्स करतो.
थांब हां.
Really awesome dish. येत आहे तर स्टार्टर म्हणून तुम्हाला ही मागवणं भागत आहे. ग्रीन चटणी बरोबर ऑसमच लागते. बॉम्बे डक फिंगर फ्राय एक नंबर डिश आहे. आणि बघा आता आपल्या इकडे मस्तपैकी मेन कोर्स आलेला आहे. इकडे मस्तपैकी छान सावजी मटण आहे. त्याच्या बाजूला बघा इकडे चिकन अळणी भात आहे. त्यानंतर इकडे आहे ते कोथिंबीर चिकन मसाला. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे आहेत बघा भजी वाटतात ना, पण भजी म्हणजे कसले भजी आहेत माहिती आहे? बोंबील भजी आहेत, बोंबील भजी. या बोंबील भजी खायला. आणि त्याच्या बाजूला इकडे बघा मस्तपैकी थालीपीठ आणि इकडे बघा ना पुरणपोळी बघा का ऑसम वाटते. मस्तपैकी वरती तूप आहे. आणि त्याच्याशिवाय आपलं हे जे सगळं मेन कोर्स आहे, हे सगळ्याचे सगळं मेन कोर्स खाण्यासाठी आपल्या इकडे भाकरीचे ना वेगवेगळे ऑप्शन आहेत. इकडे आहे मस्तपैकी तांदळाची भाकरी, इकडे आहे ज्वारीची भाकरी, इकडे आंबोळी आहे आणि त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी वडे आहेत, वडे.
तांदळाची भाकरी.
बोंबीलवरती प्रशांत आणि पप्पा तर चांगले तुटून पडलेले आहेत. बोंबील भजी आली तसा प्रशांतने खायला सुरुवात केली आहे. प्रशांत कसा item?
Too good.
Too good. आणि आता वेळ झाली आहे तो मस्तपैकी मेन कोर्स खायची. तर इकडे बघा मी मस्त घेतलं ते आपलं सावजी मटण. ओके, नागपूरला कधी जाणं झालं नाही, प्लॅन तर होता माझा आणि प्रेरणाचा, पण जाणं झालं नाही. पण आज इकडे मस्तपैकी आपण सावजी मटण खातोय. आणि त्याच्याशिवाय इकडे चिकन कोथिंबीर मसाला घेतलाय आणि मस्तपैकी तांदळाची भाकरी. तर पहिल्यांदा बघा सावजी मटण आहे, मटणचा पीस आहे ना तो जरा असा उचलून खाल्ला पाहिजे, म्हणजे ना ॲक्च्युअल टेस्ट कळते आपल्याला. बघा ऑसमच. लिटरली मटण ना तोंडात विरघळत आहे आणि एकदम टेस्ट पण ना भारी आहे. आता सावजी म्हटलं की आपल्याला वाटतं की काय भरपूर तिखट आहे, तर खूप तिखट पण नाही आहे, एकदम बरोबर तिखट आहे. ओके, सो त्यामुळे खायला मजा येईल भाकरीबरोबर. आता इकडे आपल्याबरोबर आहे ते चिकन कोथिंबीर मसाला. तर त्याच्यामध्ये मस्तपैकी ना लेग पीसच आला, तर तो पण आपण ट्राय करूया. चिकन कोथिंबीर मसाला, कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे ना तो रश्श्यामध्ये जाणवतो आहे आणि एकदम ज्युसी ज्युसी आहे चिकन पण भारीच. आता जरा भाकरी, तांदळाची भाकरी आणि काय खाऊ, चिकन खाऊ की मटन खाऊ, कठीण प्रश्न आहे. पण मला तर नेहमी आणि मटनमध्ये मटनच जास्त आवडतं. चिकन तर काय आपण नेहमीच खातो, तर मटण आणि भाकरी नेहमीच एकदम डेडली कॉम्बिनेशन. वा, एक नंबर, भारी. प्रशांत, का एवढं थालीपीठ का चूज केलंस?
मला लहानपणापासून थालीपीठ खूप आवडतं आणि म्हणून मग म्हटलं एवढ्या सगळ्या डिशमध्ये आपण थालीपीठ ट्राय करू.
हां हां येस,
खूप छान आहे. Too good.
थालीपीठ भारीच आहे. आणि तोपर्यंत इकडे बघा पुरणपोळी होती इथे, तर पुरणपोळी कुठे गेली इथली?
भारी आहे. कुठे गेले माहिती नाही.
हा बघा इकडे गेली पुरणपोळी.
प्रेरणाने पळवली.
हा, अख्खेच्या अख्खी पुरणपोळी प्रेरणाने संपवून टाकलेली आहे.
मी खाल्ली.
बघा काही उरलं नाही पुरणपोळीचा.
कारण एवढी मऊ लुसलुशीत, वरून साजूक तूप आणि अगदी परफेक्ट वेलची आणि जायफळ आणि अगदी व्यवस्थित छान मस्त अशी गोड.
हां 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 येस येस, पुरणपोळी तर झाली.
संपली, गेली माझ्या पोटात ती आता.
आणि त्याच्याशिवाय तर प्रेरणा दुधी हलवा पण आहे.
येस,
सो कोण टेस्ट करणार आहे, प्रशांत की प्रेरणा?
प्रेरणा.
मी ऑलरेडी खाऊन झाले.
आता खाऊन झाली आहे का?
<laughs> सो आता प्रशांत करणार.
ओके, आता प्रशांतलाच सांगूया.
मी टेस्ट करेन.
बघा इकडे आपला मस्तपैकी दुधी हलवा. प्रशांत दुधी हलवा प्रेरणाने टेस्ट करून झालाय. प्रेरणासाठी ठेवू नको <laughs> प्रशांत. स्वीट म्हटलं की प्रेरणाचा वीक पॉईंट आहे.
Too good.
Too good.
हा पण छान आहे.
हां हो
ड्रायफ्रूटमुळे आणखी तो छान लागतं आणि साजूक तूप हे सगळ्यात महत्त्वाचं.
साजूक तुपात आहे.
आणि साजूक तूप परफेक्ट टाकलं, टू गुड.
सो बघा मस्तपैकी आपला दुधी हलवा. ओके, सो तुम्ही पण आलात तर दुधी हलवा किंवा पुरणपोळी दोन्ही पण पटापट संपतात, तर त्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल स्वीट डिश तर एकदम भारीच झालेल्या आहेत. आणि बघा आता फायनली आपल्याकडे आली आहे ती आपली पापलेट थाळी, म्हणजे मासोळी थाळी. ओके, सो तुम्ही बघू शकता केवढा भला मोठा पापलेट आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी पापलेटची ग्रेव्ही पण आहे, जवला पण आहे, मस्तपैकी राईस आहे, त्याच्यानंतर सार आहे, सोलकढी आहे, गुलाबजामुन पण आहे, भाकरी पण आहे आणि पापड पण आहे. एकदम संपूर्ण अशी मासोळी थाळी आहे. बऱ्याच दिवसानंतर पप्पा असे बाहेर आलेत रेस्टॉरंटमध्ये जेवायला वगैरे because of health issue. तर त्यांना आता माशाचं कालवण आणि थोडा पापलेट हवा होता, तर त्याच्यामुळे मग आम्ही ही पापलेट थाळी मागवलेली आहे. प्रेरणाला पहिल्यांदा जवळा आणि भाकरी खायची आहे. सो प्रेरणा घे जवळा आणि भाकरी.
येस, जवळा आणि तांदळाची
सो बघा इकडे प्रेरणाचा मस्तपैकी जवळा आणि भाकरी. सो
माझं फेवरेट कॉम्बिनेशन आहे तांदळाची भाकरी आणि जवळा.
येस, कसं आहे प्रेरणा जवळा?
खरंच खूप मस्त.
Yes yes yes. So जवळा तर छानच आहे. सो बघा आता मस्तपैकी इकडे आपली पापलेट थाळी तर आलेलीच होती. तर पापलेट थाळी तर आता आम्ही सगळे मिळून मिसळून मस्तपैकी जेवतोय, कारण प्रत्येकाला थोडं थोडं पापलेट तर खायचंच आहे, प्रत्येकाला थोडं थोडं सारभात खायचं आहे, प्रत्येकाला थोडा इंद्रायणी भात टेस्ट करायचा आहे. त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी आपला चिकन अळणी भात पण आहे. तर तसंच काहीसं मी केलं आहे. इकडे मस्तपैकी पापलेटची शेपटी घेतली आहे मी इकडे, आणि त्याच्याशिवाय इकडे अळणी भात, सार आणि भात. ओके, तर पहिल्यांदा आपण मस्तपैकी हे पापलेट टेस्ट करूया. पाणी प्या, पाणी प्या. सो बघा इकडे मस्तपैकी पापलेट भारीचा पापलेट तर सॉफ्ट आहेच, पण त्याचं जे मॅरिनेशन झालं आहे ना तेवढं छान झालं आहे ना. मला तर वाटतं जर कोल्ड्रिंक घेणार तुम्ही असाल तर कोल्ड्रिंक बरोबर ही ना एक आयडियल डिश आहे. मस्तपैकी असा पापलेट फ्राय, पापलेट तर असं होतच, पण त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी ना अळणी भात पण आहे. तर या जरा अळणी भात टेस्ट करूया. मी पण अळणी भात कधी जास्त सहसा टेस्ट केला नाही आहे. वा, काय भारीच आहे अळणी भात म्हणजे. हा बरं ना बाबा, मी तर अळणी भातचा फॅन झालो. त्यापुढे चिकन अळणी भात आहे. मस्तपैकी स्मॉल स्मॉल असे बघा ना चिकनचे पीसेस टाकलेत त्यांनी, त्यामुळे अजून छान वाटतंय. आणि त्याच्याशिवाय आपलं मस्तपैकी सारभात, इंद्रायणी भात आहे. म्हणजे काय पण ना गचका प्रेरणाला जास्त माहिती आहे ना पुण्याचं. आपण सगळं खाऊ पण शेवटी एंडला आपल्याला सारभात तर पाहिजेच पाहिजे. तर आता मस्तपैकी सारभात पण खाऊन झालेला आहे, भारी वाटतंय. सो एकदम पूर्ण तृप्त झालेलो आहे जेवण जेवून जेवून, एवढी सगळी व्हरायटी बघा. आणि ज्यांना पण व्हेज थाळी खायची आहे ना तर व्हेज थाळीमध्ये पण इथे ऑप्शन अवेलेबल आहे आणि तो सुद्धा एकदम युनिक महाराष्ट्रीयन ऑप्शन. आता जर तुम्ही जुन्नरचे असाल, उत्तर महाराष्ट्राचे असाल तर तुम्हाला मासवडी थाळी तर माहितीच असेल. तर अशी ही मासवडी थाळी आहे ना तर ती इकडे आपल्या भवानी पॅलेसमध्ये मिळते. तर ही बघा इकडे मासवडी थाळी. मासवडी थाळीमध्ये जे जे मासवडी आहे ना तर ती बेसिकली बेसनची बनवतात आणि त्याच्या आतमध्ये ना कुठे ना कुठेतरी मटकी असते. आणि या थाळीमध्ये जर तुम्ही बघितलात तर इथे मस्तपैकी डाळ तर आहे, सोलकढी आहे, गुलाबजामुन आहे, भाकरी आहे आणि त्याच्याशिवाय इकडे इंद्रायणी भात. तुम्हाला इथे इंद्रायणी भातच मिळणार, म्हणजे आपला गचक्याचा भात. त्याचा एक वेगळाच स्वाद असतो, स्पेशली तूप टाकल्यावरती. सहसा आपल्याला इंद्रायणी भात मुंबईमध्ये मिळत नाहीत, तर तो इकडे आहे. आणि त्याच्याशिवाय ही मासवडी, तर त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये टाकून पण मिळते. त्याशिवाय बटाट्याची भाजी पण आहे आणि त्याच्याशिवाय मूग पालकची भाजी पण आहे. सो एकदम संपूर्ण अशी व्हेज थाळी आहे. म्हणजे तुम्हाला व्हेज थाळी जर इकडे जेवायला आलात ना तरी तुम्हाला भरपूर छान असे ऑप्शन्स आहेत आणि एकदम युनिक महाराष्ट्रीयन टेस्टची ही आपली तुम्हाला मासवडी थाळी इकडे तुम्हाला मिळून जाईल. सो समोर दिसतो तो आपला लिंकिंग रोड आणि आपण आहोत आता मलाड वेस्टमध्ये, काचपाडा सिग्नल आहे ना त्याच्या बाजूलाच. आणि इकडे बघा अँपल पार्किंग आहे भवानी पॅलेससाठी आणि अशा छान असं सेटिंग आहे. आता दुपारची वेळ आहे, रेस्टॉरंट वाइंड अप झालेलं आहे ऑलरेडी आणि खूप छान अशी सेटिंग आहे. ॲम्बियन्स पण बघा मस्त असा. तो तुम्ही पण तुमच्या फॅमिली फ्रेंड्स बरोबर फंक्शनसाठी पण इथे येऊ शकता. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ? म्हणजे मला मी ऑनेस्टली जेन्युअनली सांगतोय की कसं आहे की हॉटेलमध्ये गेलो ना की एक टिपिकल पद्धतीचं सी फूड किंवा मटन तुम्हाला नेहमीच खायला मिळतं, पण हा असा स्पॉट आहे आपल्या वेस्टर्न सबबमध्येच, म्हणजे मलाड वेस्टमध्येच आपल्या काचपाडा सिग्नलच्या बाजूला भवानी पॅलेस म्हणून खूप छान जेवण आहे. ओके, सी फूड म्हणा, मटन म्हणा, चिकन म्हणा, आणि याच्यामध्ये आपली महाराष्ट्रीयन ऑथेंटिक कुझिन्स तुम्हाला म्हणजे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या रिजनमधली जे कुझिन्स आहेत तर ते तुम्हाला इकडे खायला मिळणार आहेत. तर ते खाण्यासाठी नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही खाण्यासाठी तुम्ही आपल्या भवानी पॅलेसला येऊ शकता. स्क्रीनवरती तुम्हाला ॲड्रेस पण दिसतोय, नंबर पण दिसतोय. तर आपल्या भवानी पॅलेसला मलाड वेस्टच्या नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.